निवडणूक आयोगाने आणि सरकारमधील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगावं की पहिल्यांदा आयुष्यामध्ये मतदान करणाऱ्या मतदारांनी शाई लावून बोटं कुठं घालावी आणि कुठं बोटांनी दाबावं.
समर्थ लेखणी रे.
आम्ही काँग्रेसला मत दिलं किंवा इतर कुठल्याही पक्षाला मत दिलं आणि तो उमेदवार त्या पक्षाचा नगरसेवक झाला आणि त्यानंतर तो जर भाजपात किंवा इतर पक्षात जाणार असेल तर त्याचं पद रद्द करून तेथे परत मतदान घ्यायला पाहिजे. आणि जर असं झालं तरच निवडून येणारा व्यक्ती दुसरीकडे जाणार नाही, कारण त्याच्या मनात पद जाण्याची भीती असेल. हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की बऱ्याचशा ठिकाणी बिनविरोध म्हणून नगरसेवक निवडून आले. त्याचं कारण त्यांच्या विरोधातल्या प्रत्येक उमेदवारांनी माघार घेतली. मला त्यात पडायचं नाही, कारण त्या बातम्या जुन्या झाल्या आणि बिनविरोध जे निवडून आलेत त्यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि आम्हाला आनंदही आहे. पण त्याचसोबत निवडणूक आयोगाला आमचा एक प्रश्न आहे. नव्याने मतदार यादीत दाखल झालेल्या आणि आयुष्यातलं पहिलं मत देऊन बोटावर शाई लावलेलं बोट दाखवून सोशल मीडियावर पोस्ट करणारे, फोटोच्या पोस्ट करणारे, व्हिडिओ करणाऱ्या उत्सुक आणि नवीन मतदारांनी काय करायचं? त्यांच्या स्वप्नांचा, त्यांच्या हक्कांचा हा अपमान नाही का? मग यासाठी सरकार आणि निवडणूक आयोग काय करतायत? मग ते सरकार राज्याचा असो किंवा केंद्राचा असो, या लोकांनी बोटाला शाई कुठे लावायची? बाजूच्या वॉर्डात जाऊन का अजून कुठे, का घरात बसून? या लोकांनी बोटाला शाई कुठे लावायची हा जसा प्रश्न आहे, तसं बरेचसे तरुण विनोदाभासाने पण सत्य बोलत आहेत. ते विचारत आहेत सरकारला सोशल मीडियावरून, बोटाने कुणाला आणि कुठे दाबायचं, बोट कुठे टेकवायचं, याची उत्तरं देवेंद्र फडणवीस देणार का? एकनाथ शिंदे देणार का? अजित पवार देणार का? नरेंद्र मोदी, अमित शहा देणार का? तर उत्तर येईल, हे मुद्दे यांच्यासाठी महत्त्वाचे नाहीत, कारण त्यांना खुर्च्या मिळालेल्या आहेत. त्यामुळे नवीन मतदारांचा आणि त्यांनी बोटं कुठं टेकवावी गौण आहे. तिसरा मुद्दा आहे की वोटिंग मशीनवरील नोटाचं जे बटन आहे ते नोटा मिळाल्यामुळे किंमत शून्य झालंय का? की नोटा मिळाल्याने नोटा महत्वाचे नाही किंवा नोटा मिळाल्यामुळे ते गायब झालं आहे? विकासाच्या मुद्द्यांवर चर्चा करणाऱ्या लाडक्या भावांना देखील आमचा प्रश्न आहे, त्यांच्या तरुण नव्या उमेदीच्या अठरा वर्ष पूर्ण झालेल्या भाचा आणि भाचीचे मतदानाचे स्वप्न तुम्ही पायदळी का तुडवलेत? का तुम्हाला भाचा आणि भाचीवर प्रेम नाहीये, फक्त बहिणींवरच आहे? आमचं त्या लाडक्या बहिणींना सुद्धा प्रश्न आहे, तुमच्या मुला मुलींकडे त्यांचा मामा म्हणजे तुमचा लाडका भाऊ दुर्लक्ष करत असेल, त्यांच्या स्वप्नाची पायदळी तुडवण तुडवत असेल, स्वप्नांना त्यांच्या पायदळी तुडवत असेल, तर तुमच्या मनात त्याच्याबद्दल आदर कसा काय बुवा राहू शकतो? भावांना सांगणं आहे की तुम्ही असं पायदळी तुडवल्यावर तुमच्या लाडक्या बहिणी ज्या काही दोडक्या झालेल्याच आहेत, आत्ताच पंधरा जानेवारीला जे पैसे येणार होते त्याच्यातले काही जणांना आलेत, काही के वाय सी करून पण त्या दोडक्या झालेल्या आहेत. असो, त्यात काय मला पडायचं नाही की तुम्ही पैसे देताय लाडक्या बहिणींना का नाही. पण मुद्दा हा आहे की तुम्हाला असं वाटतं का की त्यांच्या तुमच्या भाचा आणि भाचीचा अपमान केल्यानंतर लाडकी बहीण तुमच्यावर मनापासून प्रेम करेल, तुम्हाला मान सन्मान देईल? माझ्या मते तरी नाही. कुठलीच बहीण देऊच शकत नाही, कारण प्रत्येक महिलेला स्वतःच्या भावापेक्षा स्वतःचा मुलगा मुलगी त्यांची स्वप्न खूप महत्वाची वाटतात. आणि आज पहिल्यांदीच आयुष्यात मतदान करणाऱ्या या त्यांच्या मुलांना, बहिणींच्या या बिनविरोधीमुळे मुकावं लागलंय. मग त्या कशा तुमचा सन्मान करतील? एक मित्रांनो, शिवसेनेची जाहिरात मी पाहिली.
त्यात एक महिला आहे, ती मुलाला घेऊन एका शाळेत गेलेली आहे. तो मुलगा शाळेच्या खिडकीमध्ये उभं राहून बाकी मुलं खेळतायत असं बघत आहे. ती महिला मुख्याध्यापकाकडे गेले आणि मुख्याध्यापक तिला सांगतो की बाई, शाळेची फी तुला परवडणार नाही. त्यावर ती सांगते, परवडेल, तुम्ही ॲडमिशन द्या, माझा भाऊ आहे ना, तो वेळच्या वेळी बँकेत पैसे टाकतो. पण किती याचा उल्लेख नाही. पण ते आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की लाडका भाऊ पंधराशेच रुपये टाकतो, त्यामुळे माझ्या मुलाचं शिक्षण आरामात होईल असं ती सांगते. आणि नंतर मग शिवसेनेच्या धनुष्य बाणाला विजयी करा वगैरे अशा पद्धतीमध्ये ती एक जाहिरात आहे. ती जाहिरात पाहिली की मनात प्रश्न येतो, कुठल्या जमान्यात हे तीन भाऊ वावरतायत? कारण पहिलीच्या मुलाला जी आज फी लागते ना, पुस्तकं, इतर खर्च जे लागतात ना, ते पंधराशे रुपयात भागत नाहीत. आणि जाहिरातीत तुमच्या पंधराशे रुपयामध्ये मुलाचं शिक्षण पूर्ण होणार अशा पद्धतीत तुमची बहीण सांगते असं दाखवलं. त्याच बहिणीला जाऊन विचारा ना, बाबा तुला दर महिना पंधराशे रुपये देईल, त्याच्यात तुझ्या मुलाचं शिक्षण होईल का? दुसरी तिसरी तुझा मुलगा असेल तर बघा उत्तर काय येतं. ते हो म्हणते का तुमच्या फुल्या फुल्यांवर लात मारून तुम्हाला बाहेर काढते. ग्राउंडवर जा, करा चौकशी, लक्षात येईल असं. परंतु त्या बहिणींचे जी मुलं आहेत, मला सांगा, त्याच बहिणींच्या मुला मुलींचे जर तुम्ही स्वप्न मारत असाल, त्यांचे हक्क मारत असाल, तर तुमच्या त्या पंधराशे रुपयांच्या लाचारीसाठी किंवा तुमच्या त्या पंधराशे रुपयाला लाचार होऊन त्या लाचारीसाठी ते मिळण्यासाठी तुमच्या मागं ती उभी राहील का, की तुमच्या फुली फुलीवर लात मारेल? माझ्या मते लाथ मारेल. कारण कुठलीही महिला भावापेक्षा, इतर नातेवाईकांपेक्षा आपल्या मुलांच्या स्वप्नांना आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी, आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी लाथ मारेल. त्यांच्या त्या तुमच्या लाडक्या बहिणींच्या मुलांच्या स्वप्नांवर, त्यांच्या हक्कांवर जर तुम्ही गदा आणाल ना, तर माझा लाडका भाऊ मी त्याच्या मागं म्हणणार नाही. ती लाथ एकशे एक टक्का मारल. तुमचं काय मित्रांनो मत आहे? ती लाथ मारेल का नाही? ती यांचं तोंड बघेल का बघणार नाही? यांना मान सन्मान देईल का देणार नाही? कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास एवढेच. परत भेटू नवीन विषयासह. तेवर मी hemantkelkar आपली रजा घेतो. आणि अजून जाता जाता विनंती आहे, अजून आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.